तब्बल 10 लाख रुपये असलेली बॅग अंजू माने या कचरा वेचक महिलेला सापडली. झटक्यात श्रीमंतीची संधी होती, परंतु त्यांनी असं काही केलं त्यानं सर्वत्र त्यांचं कौतुक होऊ लागलं. नागरिकांनी त्यांना साडी आणि काही रोख रक्कम देऊन त्यांचा सत्कार केला. स्वच्छ संस्थेच्या कचरा वेचक अंजू माने नेहमीप्रमाणे सदाशिव पेठ भागात 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 वाजल्यापासून दारोदार जाऊन कचरा गोळा करण्याचं काम करत होत्या. गोळा केलेला कचरा फीडर पॉईंटला आणताना अंदाजे सकाळी 8 ते 9 वाजेच्या दरम्यान त्यांना रस्त्याकडेला एक बॅग पडलेली दिसली. यापूर्वीही अशाच औषधांच्या बॅग मिळाल्याचा अनुभव अंजू यांना होत्या, म्हणून तशीच कोणाची बॅग असेल असा विचार करून त्यांनी ती बॅग फीडर पॉईंटला सुरक्षित ठेवली. बॅग उघडून पाहिल्यानंतर औषधांसोबत त्यात रोख रक्कम असल्याचे त्यांच्या लक्षात आलं. जवळपास 20 वर्ष या भागात काम करत असल्यामुळं माने या परिसरातील सर्व नागरिकांना ओळखतात. त्यांनी ओळखीतील नागरिकांच्या मदतीनं परिसरातील सर्वांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. दरम्यान एक नागरिक त्यांनी केलेल्या विनंतीनुसार त्यांचे नाव आणि ओळख उघड करू शकत नाही, अतिशय अस्वस्थपणे काहीतरी शोधत असल्याचं अंजुताईंनी पाहिलं. त्यांनी त्या नागरिकाला बोलावून आधी पाणी देऊन शांत करण्याचा प्रयत्न केला आणि सापडलेली बॅग त्यांचीच असल्याचं निश्चित करून 10 लाख रुपये रक्कम जशीच्या तशी असलेली बॅग परत केली. चिंतातूर झालेल्या त्या व्यक्तीला अंजुताईचे आभार मानताना शब्द सुचले नाहीत. साडी आणि काही रोख रक्कम भेट देत त्यांनी परिसरातील सर्व नागरिकांच्या उपस्थितीत अंजुताईच्या प्रामाणिकपणाचं कौतुक केले. आपल्याकडचे थोडेसे पैसे इकडे तिकडे झाले तरी आपल्याला टेन्शन येतं. मला सापडलेल्या पिशवीत भरपूर पैसे होते, औषधही होती. त्यामुळे ज्या व्यक्तीचे पैसे हरवले ती किती काळजीत असेल याचा विचार मी केला. त्यामुळे मी पिशवीचा मालक शोधण्याचा प्रयत्न केला आणि ती व्यक्तीही सापडली. अंजुताई माने, कचरा वेचक, सदाशिव पेठ.